गुड मॉर्निंग माझ्यासाठी, तुमच्यासाठी गुड आफ्टरनून. तर सर्वांचे स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, आंघोळ बिंगोळ केलेली आहे, रेडी झालेलो आहे आणि आंघोळ करायच्या आधीच कॉफी विफी पिऊन नाश्ता बिष्टा करून झाले. ते काय आता ब्लॉगमध्ये मी शूट केलं नाही, कारण दुसरा ब्लॉग अपलोड चालू होता तेव्हा. आणि आता जेवूया आपण. जेवल्यानंतर जायचे भरपूर काम आहेत आज. ढोकाली साईडला जायचं आहे, त्याच्यानंतर परत एअरटेलच्या गॅलरीत जायचं आहे. त्या मॅडमनी मला काय फोन केला ना, अजून त्या सुट्टीवरून आल्या नाही वाटतं. काम झालेलं आहे, फक्त त्यांना एकदा भेटायचं जाऊन. तर त्याच्यानंतर अजून एक दोन आहेत कामं. चला गाईज, कामं आटपूया. संध्याकाळी जायचं आपल्याला. 16 सोमवारची पूजा आहे आपल्या इथे गावात, नानासांच्या इथं. तिकडे दर्शनासाठी जायचं आहे, कारण 16 सोमवारचा प्रसाद मुश्किलने भेटतो नशीबवाल्यांना, सगळ्यांच्याच नशिबात नसतो. तर तिकडे जाऊन दर्शन घ्यायचं आहे आणि बघूया आजचा दिवसाचा जो काही रुटीन असेल तो तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आजच्या गाईज. चला जेवूया आता पहिले, नाश्ता बिष्टा तर झालेला आहे. काढले इस्त्रीला देण्यासाठी बघा. आता अजून निघतील, पण आता मला जे वरती वरती दिसले ते आता काढून ठेवलेत मी. आता बारक्याला ना तर कोणाला तरी पाठवतो ना, आता मीच जातो इस्त्रीला द्यायला. म्हणजे कसा मेन टायमाला डायरेक्ट निघायचा काढून, इस्त्री करायची गरज नाही एंड टायमाला जाऊन कुठे. तर आता जेवून निघूया आपण, जाऊया बाहेर. चला गाईज या.
दुसरं पाहिजे का 21चा? राहू दे तो 25चा.
सोमवार बोले तर व्हेज जेवण बघा. मसूरची भाजी आहे, अजून आलूवडी घेतली, भात घेतले, भाकरी घेतली. डाळ नाही घ्यायचं मला, सुका सुका भात खातोय कसा तरी मी आता. तर गाईज आता निघालोय मी जाण्यासाठी. कामं आहेत आपल्याला आता इम्पॉर्टंट आहेत, करूया आता जाऊन. चला, झोपल्यावर जेवल्यावरती कंटाळा आला जायला. जास्त नाही जेवलं, जरासं जेवलो, व्हेज होता ना आज म्हणून. डाळ तर मी खाल्ली पण नाही ती, भाताशी सुक्या भाताशी जेवलो. मन नव्हता जेवायचा, पण बोललो आता जाऊन दे, पोट भरण्यासाठी थोडाफार खाल्ला मिनी व्हेज. आता चला जाऊया आपण. पहिला आलोय हाय स्ट्रीट मॉलमध्ये, जो एअरटेलचा माझा जो सिम कार्डचा काम आहे तो करायसाठी. तर त्या मॅडमला भेटू आता जाऊन, त्याच्यानंतर जाऊ आपण ढोकालीला. फटाफट आवरायचं, बघूया कामं सगळी कसं काय. तर आता हाय स्ट्रीट मॉलच्या खाली आहे मी, तर गाडी लावू आतमध्ये खाली पार्किंगमध्ये आणि जाऊ मध्ये. चला.
सगळ्यात पहिले ही चावी नीट ठेवायला लागेल. ही चावीच पडते माझ्याकडून, खिशात ठेवून दे पहिले ती बाबा. तिसरा चक्कर आहे हा, तिसरा का चौथा. इथे गव्हर्नमेंट ऑफिसच्या वरचे झाले ते लोक आता. चला.
जीव दे ना. जीव दर्शन करना मेरे को भी नहीं आता है.
तर गाईज, एक तास थांबलो, एक तास एअरटेलच्या गॅलरीमध्ये. फायनली आता डॉक्युमेंट घेतलेत त्या लोकांनी. पप्पाचा डेथ सर्टिफिकेट वगैरे घेतला आहे. मला बोलतो NOC लिहून दे. तर NOCचा मी फोटो पाठवतो त्यांना, आता घरी गेल्यावर लिहून देतो त्यांना. त्याच्यानंतर मला बोलले 1 ते 2 दिवस अजून तुम्हाला टाईम जाईल. हप्ता झाला, अजून 1-2 दिवस सांगतायत, काय बोलणार. आणि आता चाललो आहे मी माझा जो दुसरा काम आहे तो करण्यासाठी. ढोकाळीला जायचं आपल्याला. चला, एका नानाला भेटायचं आपल्याला जाऊन. या, जाऊ आता आपण. तहसीलदारला पण जायचं होतं, पण आता तहसीलदार बंद होईल आपला. तर आता बघूया उद्या किंवा परवा तहसीलदार. परवा तर नाही बाई, परवा नाही जमणार. उद्या पण भरपूर धावपळ आहे आपली. चला, गाडी काढू आपली, जाऊ आता. आणि ना धुळीच्या मुळे हेल्मेट घेऊन यायला लागतं ना, तर हेल्मेट काय मी घालत नाही. हे बघा, एवढी धुळे ना, अख्खा डोळ्याची वाट लागली. तर गाडी चावी आहे बाबा खिशात ठेवलेली मी पहिलेच, त्यासाठी गाडी इकडे लावली आपण पुढे. चला. दुसरं पण काम झालं आहे, ज्या दादाला भेटायचं होतं तिकडं भेटलेलो आहे मी. आणि आता लेबर लोकांशी जरा बोलायला आलो आहे. त्या दिवशी आमचा जो रॅबिट पडला होता तो उचलायचा आहे. तर बघा, आता त्यांच्याशी बोलून त्यांना लावलं आहे कामाला.
50-60 गोण्या तर निघाल.
आता अख्खा रॅबिट उचलायला लावतो त्यांना, मग बघू आपण जाऊ कुठंतरी असंच.
एवढं? त्या हिशोबाने आयला पैसे, कारण का जे आहे ते फॅक्ट आहे.
गाईज, त्यांना आता दिलेलं एक काम, ते बोलले की थोडा टाइम लागेल करून पूर्ण आज देतो. तर मला बोलले की तू जा, आणि आपले ओळखीचेच आहेत ते लोक. तर आता मी निघालोय, कारण आता काम होईपर्यंत पूर्ण तिकडं थांबू शकत नाही म्हणून. तर आता चाललोय गाईज कॉफी मारायला एखादी मॅकडॉनल्ड्सला जाऊन पहिले कॉफी मारू, त्याच्यानंतर घरी जाऊ. घरी जाऊन पण भरपूर मला अजून काम आहे, डॉक्युमेंटेशन वगैरे जमा करायचे, झेरॉक्स वगैरे मारायला जायचं आहे, भरपूर काय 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 कामं आहेत आज आपल्याला. त्याच्यानंतर संध्याकाळी पूजेला जायचं आहे, पाया पडायला, 16 सोमवार भोलेनाथांचा आशीर्वाद घेण्यासाठी. तर चलो आता हायलँडच्या रस्त्यामध्ये जाऊन एखादी कॉफी मारू, मग घरी जाऊया आपण. आणि अर्ज वगैरे पण लिखणे का आहे घरी जाऊन मला. अर्ज बोलते, काय बोलतात त्याला, नोटीस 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 लिहायची मला घरी जाऊन. चला आता आता आलेलो आहे, मयूर भाईला पण बोलवलं आहे, तो पण आलाय. बसले आता, कॉफी ऑर्डर केली आणि एक सध्या आमचा पण काहीतरी प्लॅन आहे, त्याच्याबद्दल आम्ही बोलायला आलेलो आहे गाईस, तर त्याबद्दल पण डिस्कस करतो आम्ही. कॉफी फी पितो, मग घरी जातो. चला. चोचले बघा, चोचले चोचले दाखव ना असा
थांब ना.
कर नाही.
गोल फिरो, मी काय नाही करत फालतूगिरी.
तो काय तो घेऊन आलेला आहे.
नाही नाही, अरे इकडे व्हिडिओ काढताय, व्हिडिओ काढताय,
अरे व्हिडिओ काढतो,
एक
थांब ना.
दाखव.
स्नॅप काढू दे, मग नंतर ते
थांब मग.
अरे मी नाही मस्ती करत, दाखव.
ब्लॉग मध्ये टाक.
हा काढ. अरे बाबा बाबा, याने हे घेऊन आले, नाव लिहिलेलं मयूर कॉफीवरती.
It's a latte art, it's a latte art making by Manoj.
<laughs> लाटेचं केलं काटे,
Yeah guys, याचा स्नॅप बघा कवरा भारी आणलेला आहे.
नाव लिहिलेला चांगला मयूर घालवला.
रागाम बघतं पोरे आम्हाला. रिफंड देऊ घ्या, रिफंड दे की भरा.
कॉफी.
बघ भोसडी किती पिझ्झा.
झाले आता कॉफी पिऊन बसलो आता 5-10 मिनटं आणि जाऊ आपण घरी आता. हो गाईज, आलोय घरी, येऊन दिवाबत्ती वगैरे पण केले. आता गावदेवाशी पण जाऊन आलोय आणि आता आपल्याला एक काम आहे, जसं मी बोललो मगाशी येताना का अर्ज लिहायचा आहे. अर्ज नाही, सॉरी, नोटीस. अर्ज आणि नोटीसमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. अर्ज म्हणजे आपण त्यांना रिक्वेस्ट करतो, नोटीस म्हणजे आपण त्यांना डिमांड करतो. तर आपल्याला आपल्या केसमध्ये आपल्याला रिक्वेस्ट नाही करायची, आपल्याला थोडा डिमांड करायचं आहे का माझं असं असं काम आहे, तो करून द्या. तर आता ते लिहूया, जरा वेळ घरात बसूया आणि मग 16 सोमवाराचा पूजा तिथे पाय पडायला जाऊया. चला, पहिले मला फॉर्मेट बनवायला लागेल अर्जाचा, त्याच्यानंतर लिहून ते फोटो पाठवायचे आहे. चला.
बघा, आता फायनली लिहून त्यांना फोटो पाठवला नाही. एवढा अभ्यास मी शाळेत पण कधी केला नाही. शाळेतनं कॉलेजमध्ये एवढा अभ्यास केला असता तर टॉपला असतो मी.
आता आलोय गावात. आता केस नाही मग कान बांधते. तू इथे चॅलेंज कर ना असा, ते नाही कशी.
कशा दिसते?
जा अभ्यास कर जा.
युगा.
<laughs> अभ्यास कर जा अभ्यास.
होमवर्क दिला असेल तेव्हा.
भागो भागो, अभ्यास करो जाऊ.
खची.
बाय बाय, हिला अभ्यास करायला पाठवते आता.
Cutie girl.
इथं बघा, यांनी कशी अख्खीच्या अख्खी सिल्क काढले आणि खात बसला एकटाच. अख्खीच्या अख्खी सिल्क घेतले, अख्खी सिल्क घेतले एकट्याने खायला. बघा गपचूप फोडले, नंतर आम्हाला दिसले. आता अख्खी खाईल बघा एकटाच येऊ. ती पण मोठीवाली सिल्क आहे, छोटी पण नाही.
छोटी भेटली ना आम्हाला.
हो हो चल, कसं उज्जैनचा महाकाल मंदिरचा बनवले, चल कसा. तर आता आम्ही आलोय त्र्यंबकेश्वर मध्ये, उज्जैनला आले. डेकोरेशन भारी केलं, पण दाखवतो थांबा तुम्हाला मी. 16 सोमवारचा वाटायला बसले बाबी. काय प्रसाद 16 सोमवारचा. आम्ही पाया पडून बसलो इथं खाली. ब्लॉग चालू आहे.
प्रसाद घ्या गाईज, प्रसाद मेन आहे.
हा प्रसाद 16 सोमवारचा मेन आहे, नशिबाने भेटतो काहीच. प्रसाद खातो आम्ही पहिले, नंतर मग महाप्रसाद आहे तिकडे. जरा ये ना भाऊजी बरोबर बसते की नंतर त्या बाहेर.
भाऊजी बरोबर.
म्हणजे तुला पण घेऊ असं बोलते तू. तर बसलो आता जेवायला आम्ही गाईज. 16 सोमवारचा प्रसाद आहे ह्यो. जेवतो जेवून चला.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
जेवल्या जेवल्या आलोय चालायला. बघा गावातच चालतो आम्ही, जरा शतपावली चालली, चालूया आता, नंतर मग घरी जाऊया.
आम्ही हो गाईज, आता आलोय घरी, लवकरच आलोय. आताशी 11:15 वाजलेत. 16 सोमवारच्या पूजेला जायचं होतं म्हणून कुठे गेलोच नाही मी आज. गावातच थांबलेलो, काय प्लॅन नाही केला आजचा त्यासाठी. तर आता ब्लॉग वगैरे एडिट करेल आणि आराम करेल. आणि मग आजचा दिवसाचा जो ब्लॉग आहे आपण करू इथे एंड. उद्या भेटूया नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय बाय, गुड नाईट, जय श्रीराम. चला.